तर मित्रांनो स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आपण चाललेलो आहे चिंबोरा पकडायला. बघू शकता आदित्य भोईर आणि मी आहे, त्याचा पप्पा आहे, पप्पा तिकडे गेलाय. आज बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. जेवढ्या भेटतील ना तेवढ्या दाखवेन. जर आज चिंबोरे भेटल्या ना सर्व मोठ्या आणि मीडियम साईजच्या चिंबोरे भेटतील. बारीक चिंबोरी भेटले ना कमी भेटल, पण मोठ्या मस्त भेटतील आपल्याला. चला जाऊया आता डायरेक्ट तुम्हाला आहे ना फग उतरताना भेटू आपण. अशा डांगे कुर्ले काढू ना तुम्ही फक्त बघा, फक्त व्हिडिओ व्हिडिओची मजा घेत राहा. मित्रांनो बघू शकता फग बीक टाकून घेतले. आता फगुटवाला करतो सुरुवात. आज भरपूर तुम्हाला चिंबोरा बघायला भेटतील, त्या पण मोठ्या कुर्ले डांगे. पहिला पग खाली गेलाय, दुसरे बघायला येईल बघा. चल डांगे आली कुर्ली आली कुर्ली.
हेच कुर्ले
हे आज का चिंबोरी याच्यात
शंभर टक्के.
आधी बाय बोलला मग बाबा बस झालं.
भाऊ पण नाही तसा पण
नाही नाही काय ज्याला कुर्ली आली डांगे एक इंगळे.
आली आली तर आली.
आज बेटिंग का चिंबोर तुला काय वाटतंय?
भेटे भेटते नक्कीच.
नक्कीच आज मग
तुम्हाला दाखवतो लास्टला किती भेटल्या ना त्या.
एक पण बारीक येणार नाही आधी. आली चल डांग्या कुर्ली आली बारकी. मित्रांनो तुम्हाला आज बारीक चिंबोरी बघायलाच नाही भेटणार, सगळी मोठी मीडियम. हे दिसतंय का?
काहीच बघा कसं आहे.
आपल्या बघ आले आले कुर्ली.
आहा,
आज चिंबोरं भेटतील ना आधी आपल्या शंभर टक्के भेटतील.
शंभर टक्के.
मला ते आज मोठ्या मीडियमच भेटतील फक्त. आले
गाईज
बारीक आले
फर्स्ट टाइम छोटी आली ती,
सोडून दिले ते.
नेक्स्ट टाइम मोठी आहे.
हा
नेक्स्ट टाइम मोठी आहे तिला बरोबर होऊन. हे बघा
छोटी आज मोठी हो आम्हाला की आले कुर्ली.
आता कुर्ल्यांचा नाद नाही.
नांद नाही करायचा कुर्लीचा.
हा. चल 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 चल, इधक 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 इधक.
अशी कुर्ली आधी बाय
बघा कसं झिटातून जायला लागतंय.
जायला लागते आणि अशी चिंबोरी येत.
अशी चिंबूर येतं कुर्ली.
कुर्ली
कुर्ल्यांचा नाद नाही बाबा आज.
कुर्ल्यांचं काम करू.
ओके बॉस.
कॅमेरामॅन एक फोटो घे नाही एक व्हिडिओ घे, तो बघायला कुर्ली करणार मनीष पाटील.
आणि कॅप्स इथं डांगे यायलाच पाहिजे.
नाही आली ना
हट, याला शंभर टक्के चिंबूर येईल मनीष.
शंभर टक्के. आधी बाई बोला ना काही चिंबोरी येईल म्हणजे येईल. आधी बाईची वलकीची जागा आहे.
बघा आली ना त्याला महत्व.
हा ना
छोटी काय ना हो. बघा आमचे पप्पा अर्ध्या दिवसाचे का
आले
निस्त्या कुर्ल्या, निस्त्या कुर्ल्या.
नुसती कुर्ली,
आता चाल
पहिलीच कुर्ली बघा काही आली.
डांगे आला बस झाला. काय मनीष भाई?
हा ना याला शंभर टक्के येईल बघ. असं खेचायला लागते मित्रांनो बघा किती लांब शिकवलं त्याला.
आईला काल वाटकीन आले.
आले मित्रांनो चिंबोर आले ना तुम्ही वाऱ्या वाऱ्यान जागा वरी वारला तरी वरी. चिंबोर नाही आली ना माझ्याकडून अपेक्षा नको ठेवू वरी वारायची. चिंबोऱ्यांचा काढू झाडाला काही झाडाला आणि शपथ कारप्या कारप्या आला पूर्ण येतं डांगेल बघ इथं याला येईल बघा. आले
वाकर बघा आले, वाकर बघा एक शिंगरा.
चल डांग्या. कुर्ले आली बघ, डांग्या बोलतो, कुर्ले आले,
कुर्ले. चंपा
कुर्ले आली गायची.
आता लग गए.
हे आता लग
कुर्ले बघ,
बाई, गरमीला लय चिंबोर, तुला काय सांगतय, अशी आहे ना पावसाला नाही ना चिंबोरी आली.
आली कुर्ले. आर डांग्या
डांग्या मॅड्या
आला ना, येणारच नाही शंभर टक्के.
अरे आली तर आता काय तिथं मांगायचं आता नाही येणार का, असा होईल का बाबा?
चल बघू.
बघा कशी कुर्ली आली, कुर्ली टमटमीत.
आहा, सॉरी सॉरी सॉरी, गडबड करू नका.
अरे अरे झिटून घुसली ओली.
आई आज कुर्ल्यांचा नाद नाही करायचा. तुम्हाला दाखवू नंतर आम्ही कधी भेटल्या त्या.
आता दाखव ना भाई, हे दाखव दाखव
हा बघा
तिकडे दाखव ना ते घरातल्या
बघा
जरा मोठं मोठं दाखव आधी बघ.
नुसत्या कुर्ल्या.
नुसत्या कुर्ल्या,
हा बघ बांधणा करता बघा.
झगडा झगडा मत करो.
शंभर टक्के शंभर टक्के याला नाही आला तर मी उडी मारतोय.
नको मारू भाई, येईल याला.
अरे बोललो ना कुर्ले
बारीक कुर्ल्याला दाखरे ना बारीक.
मारू
आधी बाई याला पण कुर्ली यायला पाहिजे. आले
डांग्या. अरे कुर्ले ई आज कुर्ल्यांचं स्वागत आहे क्या
सुस्वागतम सुस्वागतम.
गाईज? या फकाला काय येईल सांगा,
कमेंट करून आधीच सांगा बघ उठवायच्या अगोदर. नाही आधी बाई सांगा लवकर लवकर सांगा.
सांगा लवकर. माझा अंदाज डांग्या.
माझा अंदाज कुर्ली, कुर्ली आली. जोडपा जोडपा
डांग्या डांग्याला बोललो ना. बस बस
चला डांग्या नाही, डांगे नाही येणार बाई, कुर्ली काय कुर्ली येणार.
कुर्ले हम्म
कुर्ले गाईच कुर्ले बघा कसे भरलेले. अशी बघली बघ कधी कुर्ली भागल्या, जाम कुर्ल्या भागल्या माहिती आहे मला. माझ्या इथं भरपूर का पकडले असेल मी कुर्ली. मित्रांनो आता फगूस लाला करतो सुरुवात, बघूया आता काय येते काय नाही. वरती बघा सफेद सफेद काय आला, काही नाही आले वाटतं.
काहीच आली पण बारकी. स्वागत झालं तिचं. कुठं आहे?
काहीच काही चिंबोर नाही अजून, म्हणजे भेटली चिंबोरी.
मित्रांनो बघा जोडफाला जोडफा कुठं नाही जोडफा जोडफा. तर मित्रांनो बघू शकता आम्ही फगबी उचलून घेतल्या, घास बी सोडून घेतला. बघू शकता आधी बाई फगबी मस्त ते वरीन जुलून ठेवलेलं आहे फायबरचे.
या का
तर आज तुम्हाला दाखवणार आम्हाला किती चिंबर भेटल्यात. चिंबर भरपूर भेटल्यात आपल्याला, सगळ्या मोठ्या भेटल्या, मीडियम साईजच्या भेटल्या. आधी बाई काय बोलू शकता आज?
काहीच बोलून फायदा नाही, काही
काय गाईज तुम्हाला तर आमच्या बांद्रावर गेल्यावर भेटतो
सगळं दाखवतो पंधरा गेलो.
किती चिंबर भेटल्यात, कशा कुर्ल्या आहेत, कशा डांगे आहेत बघा.
जास्तीत जास्त मला वाटतं कुर्ल्या भेटतात आपल्याला.
आता मग बांधाचे तुम्हाला दाखवतो बघा. इकडे बघू शकता, हे बघा इथं पाच सहा बांधाचे आहेत. इकडे बघा एक कुर्ली, याच्या किती आहेत, याच्या नाहीत सात आठ. मित्रांनो बघू शकता आपण जस्ट आलो आपल्या होडीला होता तिथं. आता चिंबोरा भरून घेतो, तुम्हाला दाखवतो बघा चिंबोरा किती आहेत. फक्त बघा तुम्ही चिंबोरा. मित्रांनो बघा कशा मोठे मोठे चिंबोरे आहेत, कशा लाल लाल आहेत कुर्ले डांगे. हे याचे नाहीत ते वेगळे. इकडे बघा शपथ कसलं काम काम पच्चीस आहे.